वाक्यप्रचारामध्ये डोळा या शब्दावरून किंवा या शब्दाचा वापर केलेले वाक्यप्रचार किती आहेत ते आज आपण पाहणार आहोत.
आहो.
बघूया आता डोळा हा शब्द किती वेळा येतो. डोळा लागणे. डोळा लागणे म्हणजे झोप येणे. बघा, आपण म्हणतो दुपारच्या वेळी आता नुकताच माझा डोळा लागला होता, म्हणजे मला आत्ताच झोप आलेली होती, रात्री माझा डोळा लागला.
झोप लागली रात्री.
आपण म्हणतो डोळा लागणे म्हणजे झोप येणे.
येणे.
पुढं डोळे भरून येणे. डोळे भरून येणे म्हणजे आनंदाने पाहणे किंवा खूप आनंदाने आपण एखाद्या गोष्टीकडे पाहत असतो तेव्हा म्हणतात ती गोष्ट पाहून माझे तर डोळे भरून आले, म्हणजे काय, मला खूप आनंद झाला.
पाहणे.
परीक्षेमध्ये किंवा नोकरी लागल्यानंतर, नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर बघितल्यानंतर, है की नाही, आपण म्हणतो ते बघित हा कळी खुलणे जसं आहे तसंच डोळे भरून येणे किंवा डोळ्याच्या पुढे आपल्याला काय होतं तिथं डोळे भरून येणे हा वाक्यप्रचार तिथं वापरला जातो.
कडी खुलणे पण
डोळे मिटणे. डोळे मिटणे म्हणजे झोपणे असा एक अर्थ होतो आणि दुसरा अर्थ होतो मरण पावणे.
मिटणे.
मरण पावणे. बघा, त्याने फार कमी वयात डोळे मिटले म्हणजे तो फार कमी वयात गेला किंवा तो मरण पावला असा होतो. किंवा अगं आत्ताच तर त्याने डोळे मिटले, थांब ना थोडा वेळ, हे ना, म्हणजे आपण म्हणतो थोडा वेळ झोपलाय, आत्ता झोपलाय तो, लगेच उठवायला जाऊ नका त्याला, खेळायला बोलवायला येतात की नाही आपल्याला. मग आपण म्हणतोय आत्ता झोपलाय ना ग तो, आत्ता डोळे मिटलेत ना ग त्यानं, थांब ना जरा, लगेच बोलवायला जाऊ नका, है की नाही, असं त्याला म्हणायचं डोळे मिटणे. बघा, हे तीन वाक्यप्रचार आपण डोळा हा शब्द असणारा बघितलेला आहे. खूप वाक्यप्रचार आहेत. बघूया आपण पुढचा, डोळ्यात तेल घालणे म्हणजे काय? डोळ्यात तेल घालणे म्हणजे खूप सावध असणे. शिवाजी महाराजांनी डोळ्यात तेल घालून शत्रूवरती लक्ष ठेवले, है की नाही. डोळ्यात तेल घालणे म्हणजे सावधगिरीने वागणं किंवा खूप लक्ष ठेवणे. तेल डोळ्यात तेल घालून अभ्यास करावा म्हणजे काय, खरंच डोळ्यात तेल घालायचं असतं का? त्यावेळी काय करायचं असतं, लक्ष देऊन अभ्यास करायचा असतो.
ही वाक्यप्रचार आहे.
कसा अभ्यास करायचा असतो? नाहीतर मॅडम शिकवतायत, ध्यान एकीकडं, बघायचं एकीकडं, नुसतं डोळे असे बघून चालत नाही, तिथं ध्यान पण ठेवावं लागतं.
लक्षपूर्वक.
म्हणून त्याला म्हणायचं डोळ्यात तेल घालणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे.
ऐकणे.
चला पुढचा वाक्यप्रचार डोळ्यावरून कुठलाय बघूया. डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे आनंद होणे.
खूप आनंद होणे, अत्यानंद होणे. बघा, काही काही वेळा खूप दिवसानंतर एखादी व्यक्ती घरी जाते, गावाला जाते, परदेशात असते, हा आणि त्यावेळी हा भेटल्यानंतर, अगदी बरोबर, आई पप्पांना भेटल्यानंतर खूप आनंद होतो.
तेव्हा त्याला आनंद वाटतो आपल्या आई बाबांना.
म्हणजे खूप दिवसांनी गावाकडं त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर किंवा गाव पाहिल्यानंतर आपण म्हणतो माझं आज डोळ्याचं पारणंच फिटलं.
कधी कधी काय काय खेळण्याची वस्तू आणतात तेव्हा आनंद होतो त्यांना.
हा, आनंद होतो तेव्हा डोळ्याचं पारणं फिटणे म्हणजे खूप आनंद होणे. खूप दिवसांनी गावाकडं गेल्यानंतर किंवा गाव पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की डोळ्याचं आज पारणं फुटलं बाबा, लय दिवसांनी गाव बघितलं मी आज, है की नाही? म्हणजे गाव बघितल्यानंतर होणारा आनंद सांगण्यासाठी हा वाक्यप्रचार वापरलेला आहे. डोळा चुकवणे. डोळा म्हणजे काय?
चुकवणे.
टाळणे. आता बघा, टाळणे म्हणजे कसं की एखाद्या वेळी मॅडमने अभ्यास दिलेला असतो, दाखव ग श्रावणी अभ्यास, दाखव रे शिवराज अभ्यास, दाखव रे विघ्नेश अभ्यास, दाखव रे विश्वजित अभ्यास, आपण असं म्हणतो. पण मॅडमचा डोळा चुकवून काही काही जण अभ्यास लपवून ठेवतात.
आणि आणि टीचरां
ठेवतात की नाही? मग म्हणतात की हळूच असं समोर घेतात, मॅडमचं लक्ष आहे का, यांचं तपासले, आपलं सुट्टी झाली तरी
आणि टीचरांच्या मनात काहीतरी वेगळं टाकायचं त्याच्या ऐवजी.
हा त्याच्याऐवजी वेगळंच काहीतरी टीचरांच्या मनात टाकायचं आणि विसरून जाण्याचा प्रयत्न करायचा. डोळा चुकवणे. डोळा गृहपाठ दिल्यावर, होमवर्क दिल्यावर डोळा मॅडमचा चुकवून त्यांना अभ्यास तपासला नाही किंवा तो बाहेर गेला आहे की नाही?
चुकवणे.
होतं का तसं? करता का? करतात काही काही जण, मला माहितीच त्यांची नाव. हा, पुढं डोळे पांढरे होणे, खूप मोठ खूप घाबरणे, खूप डोळे पांढरे होणे म्हणजे खूप घाबरणे, खूप भीती वाटणे. एखादा साप अचानक आपल्या पुढे आला, आपण चाललोय आणि एकदम साप बघितला की बापरे, डोळे पांढरे झाले बायला साप बघून, म्हणजे खूप हा मगर बघितल्यावर पण भीती वाटते.
आपण मगर बघितली भीती वाटती.
म्हणजे तेव्हा काय होतं, डोळे पांढरे होतात म्हणजे खूप भीती वाटते. पुढं डोळा असणे. डोळा असणे, माझा डोळा आहे बरं का तुझ्यावर, म्हणजे काय, नजर आहे, हा नजर आहे माझी, लक्ष आहे तुझ्यावरती, तुझं माझ्याकडे लक्ष आहे का नाही मी,
मी बघतोय नजर आहे. म्हणजे कधी कधी ना भाजायचं नाटक करतो आणि हळूच बघायचं.
हा नजर ठेवणे. विश्वजित माझा ऐकतोय का नाही, माझी नजर आहे, माझा डोळा ठेवलाय मी तुझ्यावर, काय चाललंय तुझं बघते मी, असं आहे की नाही? चला पुढं, त्याला म्हणायचं डोळा ठेवणे किंवा डोळा असणे. पुढं डोळे उघडणे म्हणजे काय, सावध होणे. एखाद्या मित्रानं आपल्याला फसवलं, त्यानं तर माझे डोळेच उघडले, त्यानं मला फसवलं म्हणजे माझे त्यानं काय केलेले आहे, डोळेच उघडलेत, असं त्याचा अर्थ होतो.
म्हणजे त्याला फसवून करायचं.
पुढं डोळे झाक करणे.
काय काय मुलांना
डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, दुर्लक्ष करणे.
दुर्लक्ष करणे. म्हणजे ती गोष्ट जर कोण टीचर शिकवत असले की नाही.
दुर्लक्ष करायचं, इकडं तिकडं बघायचं.
हा, बरोबर आहे. म्हणजे डोळे झाक करू नये, दुर्लक्ष करू नये. कधी कधी आपण आजारी पडतो, ताप येतो आपल्याला, आपण म्हणतो जाऊ दे डोळे झाक केले थोडेसे, त्या आजारपणावर डोळे झाक करायचं नाही, म्हणजे दुर्लक्ष करायचं नाही. किंवा एखाद्या एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे, दोन दोन अर्थ आहेत. दुर्लक्ष करणे म्हणजे काय? दुर्लक्ष करणे म्हणजे दोन ठिकाणी वापरला जातो.
म्हणजे म्हणजे असं आपण दुर्लक्ष करतो, काय शिकवत असलं तर असं तिकडं तिकडं बघायचं.
हा, बरोबर. दुर्लक्ष करणे म्हणजे बघायचंच नाही तिकडं, डोळे झाक करणे. पुढं डोळे निवणे. डोळे निवणे म्हणजे समाधानी होणे.
निवणे, समाधानी होणे.
म्हणजे काय? म्हणजे त्याची प्रगती बघून माझे डोळे निवले. एखाद्याला नोकरी लागली, एखाद्याचं चांगलं झालं, लय भारी झालं बरं का तुमचं, माझे तर डोळेच निवले तुमचं सगळी प्रगती बघून, असं म्हणतात. आजी म्हणते छान चाललंय तुमचं, हे की नाही? म्हणजे जे चांगले विचार करणारी लोक असतात ती शब्बासकी देण्यासाठी असं वाक्य वापरतात. म्हणजे डोळे माझे निवणे म्हणजे समाधानी होणे. पुढं डोळ्यात धूळ फेकणे. डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे माती टाकणे का डोळ्यात?
धूळ फेकणे.
नाही, खरी खरी नाही. फसवणे. दुकानदाराकडे जाऊन त्यानं दुकानदाराच्या डोळ्यात धूळ फेकली बर का, म्हणजे त्याला फसवलं.
फसवून टाकलं त्या.
म्हणजे काहीतरी जास्त पैसे देऊन, सॉरी त्यांना कमी पैसे देऊन जास्त माल आणलेला असतो, कधी कधी पैसेच दिलेले नसतात, असं काहीतरी केलेलं असतं, त्यावेळी हा शब्द वापरला जातो, फसवणे.
त्या मनात काहीतरी वेगळं टाकतात.
वेगळा असतात. आणि त्यामुळं म्हणतात डोळ्यात धूळ फेकणे.
नाही.
पुढं डोळे विस्फारणे. डोळे विस्फारणे म्हणजे काय? डोळे विस्फारणे म्हणजे काय? डोळे विस्फारणे म्हणजे आश्चर्य वाटणे. मला एवढा मोठा फुगा, एवढा मोठा बलून बघून माझे डोळे विस्फारले म्हणजे काय?
आपल्या कोणी काही गोष्ट आवडली की आणली की नाही की आपल्याला ती आवडल्यावर आपण चकित होतो.
हा, चकित होतो. एकदम मोठं काहीतरी बघितलं तर आपल्याला असं वाटतं, हो एवढा मोठा फुगा,
म्हणजे ह्याला ह्याची आवडती गोष्ट आणली की आपण चकित होतो, कसं आणलं.
चकित होतो. डोळे विस्फारणे. डोळे वटारणे. मॅडमनी फक्त वर्गात डोळे वटारले की मुलं शांत बसतात. डोळे वटारणे म्हणजे काय? डोळे वटारणे, <laughs> रागा रागाने पाहणे.
रागाने पाहणे. पाहणे.
नुसतं पाहिलं तरी मुलं एका झटक्यात ऐकतात.
शांत बस.
डोळे वटारणे. किंवा कधी कधी पप्पा पप्पा असतात घरात कडक, सगळेजण गोंधळ वर्गात घरात घालत असतात आणि पप्पा आले की सगळे चिडचिड, पप्पा काय चाललंय, हम्म नुसते डोळे वटारले की मुलं शांत होतात की नाही? त्याला डोळे वटारणे. पुढं डोळे भरून येणे, वाईट वाटणे. मॅडमनी स्वराला थोडासा राग भरला की लगेच तिचे डोळे भरून आले. म्हणजे काय झाले? कशाने भरून आले?
रडणे.
रडणे, अश्रू येणे, तिला वाईट वाटले. पुढं डोले डोळे ओले होणे, रडू येणे, त्याचा पण अर्थ तोच आहे.
रडू येणे. डोळ्यातून गंगा यमुना वाहणे.
म्हणजे गंगा यमुना वाहणे, डोळ्यातून गंगा यमुना वाहणे, बरोबर आहे आपल्याकडे हा पुढं पण हा म्हणजेच खूप रडू येणे, डोळे ओले होणे म्हणजे थोडं रडू येणे. तिचे डोळे ओले झाले बरं का, वाईट वाटलं तिला, तिचे डोळे ओले झाले थोडस. पुढं डोळे पुसणे. श्रावणी रडत होती, तिथं जाऊन प्रथमेशने तिचे डोळे पुसले. म्हणजे काय केलं? का अजून रड म्हणला? <laughs> म्हणजे रडू नको बाळा, आहे की नाही? आपण गवळण म्हणली की नाही मगाशी, रडू नको म्हणजे पुसले डोळे, नको म्हणले ते, आहे की नाही? पुढं डोळ्यात खुपणे. डोळ्यात खुपणे म्हणजे काय? डोळ्यात खुपणे, पुढचा आपला वाक्यप्रचार आहे डोळ्यावरनं.
सन
डोळ्यात खुपणे, सहन न होणे, सहन न होणे.
न
मला त्यांची प्रगती बघून डोळ्यात खुपती तिची प्रगती. प्रथमेशला एवढे मार्क पडलेले बघून वेदाच्या डोळ्यात खुपू लागला प्रथमेश. <laughs> किंवा वेदाचा नंबर आलेला बघून वेदा वेदा प्रथमेशच्या डोळ्यामध्ये खुपू लागली. खुपू लागली म्हणजे काय?
प्रथमेश माझ्या डोळ्यामध्ये
खूप हो ना, खुपणे म्हणजे काय?
खुपणे म्हणजे असं, म्हणजे आपल्याला वाटतं आपल्या का नाही झाला, त्याला झाला, आपलं का नाही झालं.
असं सलणे डोळ्यात. चांगलं झालं त्याचंच कचरण्या, कपट्या बांधण्याची, कपट्या डोळे दिपणे.
कपडे कपडे करणे, कपडे करणे.
डोळे दिपणे म्हणजे आश्चर्याने डोळे चमकणे. जादूच्या प्रयोगामध्ये आपण हा शब्द वापरू शकतो. हा, माझे तर डोळेच दिपले बाई. किंवा एखाद्याची प्रगती झालेली बघून पण असा शब्द वापरला जातो. पुढं डोळ्यात प्राण आणणे. डोळ्यात प्राण आणणे म्हणजे काय?
प्राण आणणे.
आतुर होणे. मामा कधी येणार आहे, मामा कधी येणार आहे असं वाटतं आपल्याला कधी कधी. मग आपण डोळ्यात प्राण घेऊन बसतो. किंवा मामाची मुलगी खेळायसाठी वेदाकडे येते तेव्हा अनन्याची भेट व्हावी म्हणून ती डो आतुर होऊन बसते. मग डोळ्यात काय आणते ती? प्राण आणते. किंवा खूप जास्त आतुर होणे, त्याला पण हा वापरला जातो. मग काय की विदेशामध्ये किंवा परदेशामध्ये जेव्हा एखादी मुलं असतात तेव्हा त्यांचे आई वडील डोळ्यात प्राण आणून त्यांची वाट पाहत असतात. विदेशामध्ये मुलांसाठी हे वापरलं जातं. डोळे फाडून पाहणे. डोळे फाडून म्हणजे काय? असं डोळा फाडायचा का? नाही. डोळे फाडणे म्हणजे बारीक नजरेनं पाहणे. मॅडमचं लक्ष आहे, कुणाला डुलका लागतोय का, कोण जांभळ्या देतय, सगळं मॅडमचं लक्ष असतं. बारीक डोळे करून पाहतात मॅडम. म्हणजे काय? म्हणजे डोळे फाडून पाहतात, कधी कधी डोळे बारीक करून बघतात.
आपल्याला वाटतं की टीचर आपल्याकडे बघत नाही मस्ती करत बसतो.
त्या दोन्ही हा, या दोन्हीचा अर्थ एकच आहे. तीक्ष्ण नजर ठेवणे, डोळे फाडून बघ तिथं, येत नाहीये तुला हे गणित, कसं काय येत नाही गणित,
म्हणजे नीट बघ,
नीट बघ. आणि डोळे बारीक करून मॅडमनी त्याच्याकडे बघितलं म्हणजे काय, लक्षपूर्वक.
म्हणजे लक्ष द्यायला त्या त्या आई तरी जायचं नाटक करतात आणि हळूच जाऊन बघतात काय
म्हणजे दोन ठिकाणी आपण हा ही वाक्यप्रचार वापरले, डोळे फाडून बघितले आणि डोळे बारीक करून पाहणे, दोन्ही आहे त्याच्यात. पुढे बघूया, डोळे भरून पाहणे. डोळे भरून पाहणे म्हणजे काय, समाधान होईपर्यंत पाहणे. आपण गावाला गेल्यानंतर आपले आजी आजोबा आपल्याला जवळ घेतात आणि म्हणतात किती दिवसांनी आलीस ग, डोळे भरून पाहते मी तुला, आहे की नाही, म्हणतात की नाही. डोळे भरून पाहणे म्हणजे समाधान होईपर्यंत पाहणे. किती उंची वाढली तुझी, आजी म्हणते की नाही. हा, कधी कधी म्हणतो बाई बारीकच झालाय हा, हा आहे की नाही. म्हणजे आजी आजोबांसाठी बाळ, छोटी छोटी बाळ भेटली की त्यांना आनंद होतो, ते म्हणतात डोळे भरून पाहून घेऊया आपण असं. पुढं बघा, डोळ्यावर कातडे ओढणे. कातडे ओढणे म्हणजे काय, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे. डोळ्या कातडे ओढायचं म्हणजे काय, खरंच ओढून बसायचं का? काय करायचं, दुर्लक्ष करायचं. एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर आपण म्हणतो जाऊ दे बरं तिकडे दुर्लक्ष करून टाक, डोळ्यावर कातडी ओढलेली बरी त्या ठिकाणी, आहे की नाही, कुठं तिथं नादी लागायचं तवा, आहे की नाही, असं म्हणतो आपण, जाऊ दे बरं ते तिकडे कुठं नादी लागायचे. म्हणजेच डोळ्यावर कातडी ओढणे, त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणे, त्रास करून स्वतःला न घेणे, बरोबर आहे का. पुढे बघा, काना डोळा करणे, दुर्लक्ष करणे. मॅडम एवढ्या जीव तोडून शिकवत होत्या पण वेदांनी त्याकडं काना डोळा केला म्हणजे काय, लक्षच दिलं नाही, दुर्लक्ष केलं, जाऊ दे मग नकोच शिकाय असं.
असं.
पुढं हा पुढं बघा, डोळ्याला डोळा नसणे हे म्हणजे काळजीमुळे झोप न लागणे. काळजीमुळं झोप न लागणे म्हणजे लग्न असेल एखाद्याच्या घरामध्ये तर आपण म्हणतो इतकी कामं राहिली आहेत ना, डोळ्याला डोळाच लागेना, खूप काम आहेत, खूप काळजी वाटते आपल्याला.
झोप नाही.
अशा ठिकाणी आपण म्हणतो डोळ्याला डोळा लागत नाही.
नाही.
पुढं पुढं डोळे फिरवणे म्हणजे दुर्लक्ष करणे.
पण.
एखादी व्यक्ती जर आपलं ऐकत नसेल तर आपण म्हणणार किती वेळा सांगायचं, किती वेळा सांगायचं, त्यापेक्षा आपलं आपण त्याच्याकडं त्याच्याकडे डोळे फिरवलेले बरे. अशा अर्थाने हा ही हे वाक्यप्रचार वापरलेले आहेत. थोडक्यात म्हणजे वाक्यप्रचार हे वेगवेगळ्या शब्दांचे बनलेले आहेत. कधी कधी डोळा, कधी कधी कान, कधी नाक, कधी कंबर अशा शब्दांचा उपयोग ह्यात केलेला आहे. केवळ डोळे, केवळ डोळे असणारे वाक्यप्रचार आज आपण पाहिले. ते जवळजवळ अठ्ठावीस वाक्यप्रचार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. Thank you.